यानंतर केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती.
आज स्वर्गीय विनायक आबांची जयंती, त्यानिमित्तानं महाआरोग्य शिबिराचं आयोजन राज्य शासन आणि सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे. हजारोंच्या संख्येनं नागरिकांची या ठिकाणी तपासणी होतीये, त्यांच्यावरती इलाज केले जात आहेत, त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. आणि अशा या महाशिबिराच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आपल्या जिल्ह्याच्या नेत्या आणि लोकसभेतील बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, बाळासाहेबजी अनास्कर, प्रशांतजी जगताप, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनींनी, मोफत महाआरोग्य शिबिराची मूळ कल्पना काय आणि त्याच्या मागचा उद्देश आणि त्याची यशस्वी आयोजन गेल्या 7 वर्षामध्ये कसं झालं, हे रामेश्वरजी या सगळ्या शिबिराच्या मागे जी खरी ताकद आहे, जो एक माणूस या गेल्या 7-8 वर्षामध्ये ज्याचं नियोजन संपूर्ण राज्यामध्ये करतो, ते रामेश्वरजी आत्ता आपल्याशी या ठिकाणी संवाद साधत होते. लोकसहभाग आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून ह्या शिबिरांचं आयोजन केलं जातं आणि आज आबांच्या जयंतीच्या निमित्तानं Sunny Nimhan आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं गेलं. खरं तर मी सनीला मगाशी असं म्हणालो की सनीदादा, मागच्या वर्षीच्या या शिबिराच्या आयोजनाचा अनुभव तुझ्या पाठीशी होता आणि त्यामुळे आज किती पाऊस झाला तरीसुद्धा त्या नियोजनामध्ये कुठं गडबड झाली नाही, नागरिकांचा सहभाग प्रतिसाद कुठेही कमी झालेला दिसत नाही. हे मला असं वाटतं की अत्यंत चांगल्या आयोजनाचं हे यश आहे आणि म्हणून सनीचं आणि त्याच्या सगळ्या टीमचं आपण टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. आज आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपात या ठिकाणी दिसतंय की मोठ्या संख्येने स्टॉल्स लागलेत, पॅरामेडिकल स्टाफ आहे, मेडिकल स्टाफ आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकं दिसत आहेत. पण खऱ्या अर्थानं त्याचं कौतुक यासाठी केलं पाहिजे या सगळ्या टीमचं की गेले 20-25 दिवस समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत ही योजना पोहोचवणं, त्याला या शिबिराची माहिती पोहोचवणं आणि या शिबिराच्या इथं येण्यापासून आधीच्या ज्या काही स्टेजेस आहेत, ज्या काही प्राथमिक तयारी म्हणून ज्या काही गोष्टी कराव्या लागतात, ते गेले 20-25 दिवस सनीदादा आणि त्याच्या सगळ्या टीमने अगदी घरोघरी जाऊन जवळपास 60,000 घरांमध्ये ही मंडळी पोचली. म्हणजे किती काम करावं लागलं याचं आपल्याला आज लक्षात येईल. आणि जवळपास 60,000 घरांमध्ये ही मंडळी पोचली. सकाळपासून जवळपास 40,000 नागरिक या शिबिरामध्ये सहभागी झालेत. सायंकाळपर्यंत तो आकडा निश्चितपणे 60,000च्या पुढे जाईल. आणि म्हणून पुणे शहरात एक चांगल्या प्रकारचं एक महाआरोग्य शिबिर आपण आयोजित केलं, त्याबद्दल खूप धन्यवाद दिलं पाहिजे. 2014ला ज्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन आरोग्यमंत्री गिरीशजी महाजन यांनी जेव्हा हे राज्यातल्या महाआरोग्य शिबिराची कल्पना सुरू केली, जवळपास आजपर्यंत मी मगाशी रामेश्वरजींना विचारलं की या गेल्या 6-7 वर्षात ही जी काही शिबिरं झाली, महाराष्ट्रातल्या जवळपास 40 लाख लोकांनी त्याचा आजपर्यंत फायदा घेतला. इतक्या मोठ्या प्रमाणावरती आज ही शिबिरं होत आहेत. आणि जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये आज तपासणी होतीये, काहींना शस्त्रक्रिया सुचवल्या जातात, काहींना उपचार सुचवले जातात. या योजनेच्या माध्यमातून आजपर्यंत राज्यात 1,08,000 शस्त्रक्रिया ह्या मोफत झाल्या. ह्या इतकी मोठी उपलब्धी मला असं वाटतं या शिबिरांच्या माध्यमातून होती. बरोबर आहे ना आकडा? म्हणजे इतका मोठ्या प्रमाणात आज राज्यातल्या नागरिकांनी याच्यामध्ये खूप मोठा त्याचा लाभ घेतला. मुख्यमंत्री सहायताद्वारे जवळपास निधी उपलब्ध करून दिला, जवळ 5 कोटी रुपयाचा निधी त्याला उपलब्ध झाला. आणि सेवाभावी संस्था ज्या आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा मग सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक लोकांना आवाहन केलं गेलं, अनेक संस्थांना राज्य शासनाच्या माध्यमातून आवाहन केलं गेलं आणि ती रक्कम सुद्धा जवळपास 28 कोटीच्या माध्यमात 28 कोटी रुपये जवळपास या निमित्तानं उभी राहते. म्हणून हा एक सर्वांनी एकत्रित केलेला हा उपक्रम आहे. सोमेश्वर फाउंडेशन आहे, राज्य शासन आहे आणि नागरिकांच्या सहभागातनं पुणे शहरातल्या अनेक मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्सचे डॉक्टर आज या ठिकाणी दिसले. मोठी मोठी शहरातली सगळे हॉस्पिटल्स या ठिकाणी सहभागी झाले. दीनानाथ होतं, सह्याद्री होतं, बुधराणी होतं, रुबी होतं. मला असं वाटतं की जेव्हा समाजातल्या या शेवटच्या माणसाच्या आरोग्याचा, त्याच्या सुरक्षिततेचा जेव्हा विचार आपण करतो त्यावेळेला सगळी मंडळी एकत्र येतात. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं याच्यामध्ये या सामाजिक जाणीवेचे, सामाजिक कर्तव्याच्या भावनेतनं ही माणसं एकत्र येतात, याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे हे शिबिर असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा या सर्व मंडळींचं मनापासून अभिनंदन करतो. आबांच्या स्मरणार्थ, ज्यांनी खरं तर आपल्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये यासाठी अनेक वर्ष काम केलं, एक आमदार म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी समाजाच्या या सगळ्या वेगवेगळ्या गरजा आहेत त्यासाठी स्वतःहून खूप काम केलं. त्यांच्या जयंतीला आज हजारो लोकांची तपासणी होतीये, हजारो लोकांना या ठिकाणी उपचार मिळत आहेत. ही खऱ्या अर्थानं आबांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचं स्मरण, त्यांना आदरांजली निश्चितपणे चांगल्या स्वरूपाची एक सामाजिक भान जपत सनीदादा तुम्ही आणि तुमच्या टीमनं केलंय असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आपलं मनापासून अभिनंदन. पुन्हा एकदा आबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आबांचे अतिशय जवळचे मित्र, महाराष्ट्र.